नमस्कार, मी अतुल प्रभू. तर आज माका हौशीन जबाबदारी लावून ती माझ्यावर. ती जबाबदारी म्हणजे गणपतीचो बाजार घेऊन येवचो.
लवकर ये बाबा.
झाली तयारी? झाली काय लिस्ट बनवून?
अरे बाबा, हे बघ लिस्ट बनवतोय फक्त. काय नेवसा लिहिलं, बाकी गणपतीचा काय सामान असत ना ता तू घेऊन ये.
तर हौशीन माझ्या सोडला आज्ञा आणि मग मी हौशीचो शब्द कशा खाली पडवू देते. घेतलंय चावी आणि निघालंय सरळ डीमार्टच्या दिशेन. तर अशा प्रकारे येऊन पोचलो होते डीमार्टजवळ आणि डीमार्टजवळ इल्यावर माका आठवण झाली ती म्हणजे मम्मीनं लिहून दिलेल्या लिस्टची. लिस्ट घरीच विसरून इलो होते. तसंच फोन केलाय घरी आणि सांगितलं माका फोटो पाठव म्हणून. तर फोटो पाठवला आणि डीमार्टमध्ये जशी एंट्री केली, अगोदर वाटलं डीमार्ट खाली आहे, पण पुढे गेल्यावर बघतंय ती ही मोठी सगळी गर्दी होती, चलोक पण जागा नव्हती. तर बहुतेक तर सामान घेऊन झाला होता आणि आता इलं होतं वरच्या फ्लोअर का. वरच्या फ्लोअर का ह्याच्यासाठी इलं होतं की गणपती तर चार लोक घरी येतात, त्यांचे पाय पुसोसाठी म्हणून बारदाना घेऊ केलं होतं. तर आता इलं होतं बिलिंग करू का, आणि जर बिलिंग का मोठी रांगच रांग लागली होती. तर बिल केलं आणि तसंच निघालं घरी, कारण घरी निघताना ह्यो पाऊस बाबा मळप करून इलो होतो. त्याका म्हटलं 5 मिनटं वाईस थांब जरा. तसंच इलंय घरी येऊन पोचलंय, त्याचे आभार मानले. आणि हे बघा, हे एवढे पिशवे सामान घेऊन इला होता डीमार्टसून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.